Dharashiv जिल्ह्यात अतिवृष्टीचा कहर पाहायला मिळतोय. 58 मंडळांपैकी निम्म्या मंडळांमध्ये अतिवृष्टीचा फटका बसलाय. जवळपास 23 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. कळंब, भूम, परंडा, वाशी तालुक्यांना पावसाचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. तर अतिवृष्टीमुळे फळबागा देखील कोलमडून पडलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील कुठलाही मंत्री शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलेला नाहीये. पालकमंत्री आले, बांधावर थांबले आणि निघून गेले. त्यानंतर या शेतकऱ्यांकडे कुठलाही मंत्री फिरकलेला नाही.
Dharashiv जिल्ह्यातील अन्नदाता बळीराजा या अतिवृष्टीमुळे अडचणीत आलेला आहे आणि या बळीराजाला तारणार कोण, यांना आता आधार देणार कोण, असा प्रश्न आता dharashiv जिल्ह्यात चर्चेला जात आहे. Dharashiv जिल्ह्यातील जवळपास 23 लाख हेक्टरवरील पिके गेली, फळबागा गेल्या आणि उरली सुरली जमीन खरडून सुद्धा गेली आहे. त्यामुळं बळीराजा उघड्यावर आलाय. 1993ला जसा भूकंप झाला होता, त्या भूकंपात जसे रस्त्यावर लोक आले होते, तसं आता या अतिवृष्टीच्या सततच्या पावसामुळं शेतकरी बळीराजा आता उघड्यावर आलाय. आता मी आहे आर्णी या गावातील शेताच्या बांधावर आहे आणि या गावातील बहुसंख्य शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेलेत. सोयाबीन तर गेले, जे राहिले ते पाण्यात आहे आणि जे पाण्यात आहे ते नासले. शेतकरी म्हणतात आम्हाला मदत द्या. ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले त्या शेतकऱ्याशी आता आपण संवाद साधणार आहोत. बाबा, कसं झालंय?
काय नुकसान झाली साहेब, नुकसान झाली, नुकसान.
पुढे बघा. हा, काय नुकसान झाले सविस्तर सांगा की जरा.
पावसापायी गेलं ते धान्य.
तुमच्या बांधावर नुकसान किती झालंय?
100% नुकसान सरसंगट झालेलं आहे. काय शिल्लक राहिलेलं नाही शेतकऱ्याच्या हाती लागण्यासारखं. हां, काय शिल्लक नाही.
काय मागणी सरकारकडे?
सरकारला 100% मदत करावी आम्हाला. हां, सरसकट म्हणजे जमीन ना समजा वाहून गेलेली आहे, समजा मुरुम उघडा पडलेला आहे. लवकरात लवकर मदत करावी सरकारनं.
किती मदत हवी आहे तुम्हाला?
हेक्टरी 50,000 रुपये तर मदत द्यावी ना. हा, नापीक जमीन झाली, आता हे पिकायची कधी, यायचं कधी, हरभऱ्याचे पेरता बी येत नाही, पेरला तर उगवणार बी नाही. सोयाबीन तर 100% गेलंय.
मी रहीम शेख, pudhari news, Arni, Dharashiv.